संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण आहे. जगातली सर्वात मोठी लोकशाही भारत आणि जगातली सर्वात मोठी निवडणूक ही होऊ घातलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व पक्ष हे चांगल्या पद्धतीने निवडणूक लढतील. खरं तर आपल्या महाराष्ट्राचे संस्कार संस्कृती आहे, व्यक्तिगत स्वरूपाने कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप न होता खेळाडू वृत्तीने, खिलाडू वृत्तीने, स्पोर्ट स्पोर्टमॅनशिपच्या वृत्तीने ही निवडणूक व्हावी. शेवटी आपापल्या पक्षाचं काम सर्वांनाच करायचं आहे, पण सर्व पक्षाच्या सर्व नेत्यांनी, सर्व उमेदवारांनी आज जे निवडणूक आयोगाने अत्यंत आदर्श आचारसंहिता लागू केली आहे, या सर्व आचारसंहितेचं पालन करून आपण निवडणूक लढूया. भारतीय जनता पार्टी सुद्धा आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करेल. कुठेही आचारसंहिता तोडली जाणार नाही याची काळजी राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून आम्ही घेऊ. राज्यामध्ये कुठेही दुफळीचं, मनभेदाचं वातावरण तयार होईल असं कुठलंही कृत्य आम्ही करणार नाही. आमचा पक्ष हा आणि आमच्या पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने आणि कुठलीही कटुता मनात न आणता, कुणाबद्दलही वाईट विचार न करता चांगल्या पद्धतीने आमची महायुती ही या निवडणुकीमध्ये विजयी होईल. पंचेचाळीस प्लस आमचा जो विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, हा पंचेचाळीस प्लस जागा महायुती निवडून येईल. आणि जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील, चार जूनला निकाल येईल, मग शपथविधी होईल होईल तेव्हा पंचेचाळीस खासदार आमचे मोदीजींच्या पंतप्रधान पदाच्या दिवशी जेव्हा शपथ घेईल तेव्हा त्या शपथविधीला हजर असतील असा मला विश्वास महाराष्ट्राच्या जनतेवर आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.